ती आपल्या तालुक्याची शिस्त आहे, त्यामुळे कोणाला सांगण्याची गरज नसते. तुम्हाला ज्या वेळेला आवाज दिला जातो तुमचा कॅप्टन हजर राहणं गरजेचं असतं आणि या या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्हाला डगआउट दिला तर डगआउटमध्येच बसा, बाहेर फिरू नका आणि कचरा इतरत्र टाकू नका प्लीज, कारण विनंती आहे आपल्याला. प्रारंभिक जोडी मैदानामध्ये दाखल झाले
सुनील काय? सुनीलचं नाव काय? सुनील काय?
आलाय ना,
सुनील जोरे जोरे आणि विजय
आला.
सुनील झोरे आणि विजय झोरे ही आघाडीची जोडी मैदानामध्ये दाखल झाले आणि पहिलं षटक घेऊन
वैभव.
Vaibhav Kamble place the call. पहिला चेंडू. एम एस खुश आहे आता. संघ जिंकला, लवकर सामना संपवला. आयोजकांना वाटलं वेळ वाचला, परंतु होता त्या गोष्टी क्रिकेटमध्ये.
हा झाला चालू झाला बरोबर मॅच.
दहा वाजून अठरा मिनिटांचा अवधी झालाय. पहिला चेंडू पहिला चेंडू चायनीज कट, चांगलं एस टी रक्षण. यशांच्या मागे चांगलं काम करत असताना डॉट बॉल.
नाही तर
चांगली सुरुवात झाली आहे. मॅन्डेटरी या पॉवर प्लेचं पहिलं पंचम लक्षात घ्या. वीस चेंडूंची लढत, पाच चेंडू एक गोलंदाज टाकेल. तुम्हाला चार गोलंदाज वापरणं अनिवार्य असेल.
हवा जरा मला बोलशील तर बरं होईल रे.
ऑफस्टंपच्या बाहेरचा चेंडू कट करण्याचा प्रयत्न, व्हाईट बॉल पुन्हा हाताळावा लागेल. या सामन्याचा विचार केला तर एका बाजूला मसनाईमाता इलेव्हन साईकडे पहिल्यांदा खेळतोय, म्हणजे त्यांना देखील खूप गोष्टींचा नवीन अनुभव आज मिळेल. या प्रकारचं क्रिकेट तुम्ही खेळता ना त्यावेळेला एक वेगळी अनुभूती मिळते. कट करण्याचा प्रयत्न, बॅटची कडा लागले, यष्टीरक्षक वेगाने येतील चेंडूवर, एक सिंगल प्राप्त होते. त्याच दरम्यान ज्यांच्या माध्यमातून टॉसचा बॉल स्पॉन्सर केलेला आहे लक्ष्मणजी शिंदे साहेब, आपलं सहर्ष स्वागत, welcome, सुस्वागतम. स्वप्नील देखील खुश आहे. दोन संघ जिंकले, एकता मिरगाव दोन मॅच जिंकलेत आणि मजा असते ज्यावेळेस संघ जिंकतो प्रत्येक खेळाडूच्या चेहऱ्यावर स्माईल असते.
हवे तर बस इथं
हा चेंडू पुन्हा हाताळावा लागेल, खराब दिशा, व्हाईट बॉल.
कमेंट्री करायचं सांगितल्यावर करतात का रे? मग करतात बोला आता चार स्पॉन्सर.
बोल बघ ना त्याच्या.
करायची का?
मॅन्डेटरी या पॉवर प्लेचा पहिला पंचम, गोलंदाजी मार्कवर वैभव
डॉट गेला ना आता.
झाला का?
कांबळे.
प्लीज हा.
वैभव कांबळे.
बिगट करण्याचा प्रयत्न, चांगला चेंडू आणि ज्या प्रकारे वैभव कांबळे यांची साईड आर्म ॲक्शन आहे ते कुठेतरी रीड करावं लागेल बॅटिंग करत असताना. सुनील झोरे, विजय झोरे या दोन्ही खेळाडूंना तीन धावा झाल्या धाव फलकावर. अद्याप या षटकामध्ये चेंडूंचा खेळ झालाय
चार चार.
चार. येस पंच, पाच चेंडू, एक गोलंदाज टाकेल, वीस चेंडूंचा सामना आहे. One to go. Drive केला इनफिल्डच्या वरून, स्वीपर कव्हर नाही आहे तैनात, लॉंग ऑफ धावतोय, दोन धावा प्राप्त केल्या जातील, अंडरआर्म थ्रो केलाय परंतु दोन धावा रोखू शकणार नाहीयेत. चांगले रनिंग बिटवीन the wicket, या दोन धावा प्राप्त होतील.
पाच पाच. ओव्हर झाली.
पाच चेंडूंचा खेळ झालाय म्हणजे षटक झालंय, कारण पहिले पहिल्या पंचमचा खेळ झालाय समाप्त. टीमची धावसंख्या धावफलकावर पाच.
गुळाचा चहा सर्वे सर्वा तुमच्यासोबत लक्ष्मण शिंदे.
सह्याद्री गुळाचा चहाचे सर्वे सर्व लक्ष्मणजी शिंदे साहेब, आपलं देखील स्वागत आहे कॉमेंट्री बॉक्समध्ये. आणि या मराठी माणूस व्यवसाय करू शकतो, मराठी माणूस व्यवसायामध्ये यशस्वी होऊ शकतो हे मात्र प्रत्येक जण आता मात्र दाखवत असतो आणि दाखवायला पाहिजे.
सुशांत बंडा.
बंडा पाच धावा धाव फलकावर. षटक क्रमांक दोन साठी पहिला चेंडू फुललेंचा ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, चांगला टप्पा, डॉट बॉल. सुरुवात चांगली झाली या षटकाची सुशांत बंडा यांची, कारण दुसऱ्या बाजूला विचार केला तर सुनील झोरे, विजय झोरेंना धावा कराव्या लागतील, कारण पहिला सामना खेळताय तुम्ही. विकेट करण्याचा प्रयत्न, झेलची संधी असेल, उंची जास्त आणि लांबी कमी, सुजित आणि डीपला झेल, विकेटचं पतन.
ऐक ना भावा, मी फक्त रिक्वेस्ट आहे, पुन्हा सांगायचं तर पुन्हा नाव सांगायचं, सांगूच नको.
आणि पहिला विकेट, पहिला धक्का टीम शिवतेज लेंढोरी. मी कौतुक करेन मसनाई माता इलेव्हन साईकडे या टीमचं, कारण काय सुरुवात केली त्यांनी या या पाटण तालुका क्रिकेटमध्ये. तुम्ही पहिली स्पर्धा खेळता, तुम्ही या पहिला हंगाम खेळताय आणि त्यानंतर मात्र एवढा नियंत्रित खेळ करणं खूप महत्त्वाचं असतं, कारण प्रत्येक जण त्याने प्रभावित होतो.
Sandeep Jore batter.
Sandeep Jore in at number three आलेत. पॉवर प्लेचं षटक संपलंय, क्षेत्ररक्षण विखुरलंय.
पहिला चेंडू संदीप जोरे यांनी हवेत खेळलाय. काऊ कॉर्नर आहे तैनात. एक धाव प्राप्त केली जाते. दुसरा प्रयत्न होतो, दुसरी धाव वेगाने पूर्ण केली जाते. नितीन गायक गायकवाड होते काऊ कॉर्नरला. चांगलं क्षेत्ररक्षण, वन शॉट, म्हणजे इथे एक धाव आता कमी असेल. आणि हे सांगत असताना पंच की नॉन स्ट्रायकरचा बॅटरने बॅट जी ग्राउंडिंग केली ती क्रीजच्या बाहेर होती. किती तत्पर आहेत पंच पहा. मोठा फटका खेळायचा प्रयत्न, मिड विकेट आहे, वर्तुळाच्या आतमध्ये डायरेक्ट हिट होऊ शकते. डायरेक्ट हिटचा प्रयत्न केला जरूर. जर डायरेक्ट हिट झाला असता तर चित्र कदाचित वेगळं असतं आणि जर तरला क्रिकेटमध्ये महत्व नाहीये. एक धाव प्राप्त होते फलंदाज संदीप झोरे यांना. टीमची धावसंख्या सात, वन टू गो. मोठा फटका खेळायचा प्रयत्न, परंतु बॅटची कडा लागले. एक धाव मात्र प्राप्त होईल. डायरेक्ट हिटचा प्रयत्न इथे देखील झाला एसटी रक्षकाच्या माध्यमातून. एक सिंगल प्राप्त होते. दुसऱ्या पंचमचा खेळ झालाय समाप्त. टीमची धावसंख्या एक गडी बाद आठ. लक्षात घ्या, शिवगर्जना इलेव्हन मिरसवाडी, अचानक इलेव्हन बनपुरी कॅप्टन आपण टॉससाठी या.
अरे भाई तू एक काम कर, तू पुढच्या वर्षी बघ ना. ते एवढं बोलत गेलो तर मी काय त्यांना सांगू की नका बोलू नका बोलू.
तिसऱ्या पंचमचा खेळ सुरू होतोय. सुजित यादव, मी कौतुक करेन टीम मसनाई माता इलेव्हन साईकडे काय सुरुवात केली या टीमने. समोरच्या संघाला अक्षरशः रोखून ठेवलंय. धावा कराव्या लागतील आठला एक, दहामध्ये आठ केल्यात, अजून दहामध्ये वीस पंचवीस कराव्या लागतील. पहिला चेंडू बॅकफुटला जाऊन पंच केलाय, क्षेत्ररक्षक आहे कव्हरला. एक धावच प्राप्त होईल, एक सिंगल टीमच्या टोटलमध्ये. नऊ धावा धाव फलकावर. या धावाचा विचार केला तर अजून एकही मोठा फटका आला नाहीये. एक चौकार, एक षटकार इथून टीमसाठी अत्यावश्यक आहे. मोठे फटक्यांची गरज आहे. चांगला ऑन ड्राईव्ह, क्षेत्ररक्षक आहेत लॉंग ऑनला, एक धाव प्राप्त केली जाते. एक सिंगल धाव प्राप्त होते. Welcome Sushant Tople, आपलं देखील स्वागत आहे.
अरे बाबा नावं सांग ना यार.
Welcome. Mayadevi Kusrund म्हणजे आता केपीएलची आठवण आली गावची. हाफ ट्रॅकर चेंडू पंच केलाय, मिड ऑफ मागे धावतोय, झेलची संधी असेल, विशालने टिपलाय झेल आणि टीम मसनाई माता इलेव्हन सायगडे या मॅच मध्ये आपलं वर्चस्व प्रस्थापित करते. सर्व खेळाडू पहा कुसरुंड गावचे आज उपस्थित आहेत.
आज आठ वाड्या आणि एक गाव मिळून कुसरुण गाव बनलं जातं. केपीएलची चार वर्षाची गावी पार पडल्यात. Welcome वैभव भाऊ, आपलं देखील स्वागत आहे. गावाला त्यांनी खूप चांगली कॉमेंट्री केली, समालोचन केलं. ज्यावेळेला केपीएलसाठी आम्ही गेलो गावी, कुसरुण गाव एका सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेलं निसर्गरम्य निसर्ग संपन्न गाव. माळदेवीचं मंदिर अगदी उंच डोंगरामध्ये वसलंय, ते देखील विलोभनीय मंदिर. ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, फुटवर्क नाहीये, जागेवरून खेळण्याचा प्रयत्न, डॉट बॉल, अप्रतिम षटक अद्याप हाताळलाय सुचित यादव. टीमची धावसंख्या दहाला दोन, One to go.
दोनच रन. हा, त्या जोरे.
T T आहेत लॉंग ऑनला. हाफ टॅकर चेंडू पुल करण्याचा प्रयत्न, चांगला टप्पा आहे, अपील केली आहे, पंचांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न, परंतु पंचांचा स्पष्ट नकार. तीन पंचमचा खेळ झालाय समाप्त. टीमची धावसंख्या धावफलकावर दहा. Ten runs on board, loss of two wicket. Team Shivtej Lendori.
नाही, मी कुठून
Slog ओव्हरचं षटक घेऊन अभिज चव्हाण आलेत, दहा धावा, टेन रन्स ऑन बोर्ड. या स्लॉग ओव्हरच्या पाच चेंडूमध्ये बॅटिंग करावी लागेल चांगली. स्वप्नील, संदीप झोरे, संतोष झोरे यांना पाच चेंडूपैकी दोन ते तीन चेंडू बाहेर मारावे लागतील, गरज आहे टीमला.
संदीप झोऱ्या.
फुलटॉस चेंडू होता, मिस टाइम स्ट्रोक आहे, मिड ऑफ मागे धावतोय विशाल, दुसरा झेल पकडू शकतात आणि दुसरा झेल दुसऱ्या प्रयत्नात पकडलाय. चांगलं क्षेत्ररक्षण टीम मसनाई माता इलेव्हन साईकडे. साईकडे या का टीमचा विचार केला ना तर अद्याप प्रभावित केलंय. पहिली स्पर्धा खेळतायत आणि ही चांगली बाब आहे. टीमची धावसंख्या दहाला तीन. हा पहा रिप्ले तुमच्या समोर. विशाल कांबळे चांगला चेंडूचा अंदाज घेतला पहा आणि शेवटच्या चेंडू क्षणापर्यंत चेंडूवर असलेली नजर हे खूप महत्वाचे आहे.
ना चेंडू पूर्णपणे कसा.
आणि आमचे कॅमेरामॅन तेजा म्हात्रे एक्क्याऐंशी ब्याऐंशी आणि आपण झूम करून दाखवत असताना हे खासियत आहे. आणि त्या चेंडूवरती जे टेनेक्सचं नाव आहे ते देखील टिपले आमच्या तेजाने. वा, नात करते का यायलाच लागतंय तुम्हाला ओमसाई एम टी सीकडे. आणि खासियत आहे. कुणाल म्हात्रेंचे सध्या ब्लॉग व्हायरल होतात.
आता बघ आपलं ब्लॉग येईल. जरा थांबा, सगळ्यांचा उरवतो बाजार. डॉट. अनिल अनिल.
चांगला अनिल झोरे यांचा ऑन ड्राईव्ह, क्षेत्ररक्षक आहे तात्या. लॉंग ऑनला एकदा प्राप्त केली जाईल, दोन्हीचा प्रयत्न होतोय, फेकी, डायरेक्ट हिटचा प्रयत्न. येस it is. क्रिकेटमध्ये नेहमी डायरेक्ट हिट होतात आणि तात्या एकदम चिल आहेत, डायरेक्ट हिट केले खुश आहेत ते. हा कॉन्फिडन्स पाहिजे प्लेअरला. दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला आणि डायरेक्ट हिट. हा रिप्ले पाहणं खूप मजेशीर असेल. लोअर फुलटॉस चेंडू, हा पहा रिप्ले, चांगला ऑन ड्राईव्ह, लॉंगॉनला तैनात होते तात्या. चेंडू पहिल्या प्रयत्नामध्ये पकडण्यामध्ये आलेला अपयश, त्यानंतर चेंडू पकडला, उचलला आणि फेकी पहा, वन बाउन्स डायरेक्ट एस्टनवरती चेंडू आदळला, एक टप्पा, चांगली फेकी.
अनिल झोरे. सुरेश.
सुरेश झोरे यांना हा देखील चेंडू समजला नाहीये, चेंडू आतमध्ये आला झपकन, सर शरीरावर आदळतोय, डॉट बॉल. टीमची धावसंख्या धाव फलकावर स्थिरावते अकरा धावा. अंतिम स्लॉग ओव्हरचं षटक, अद्याप या षटकामध्ये चेंडूंचा खेळ झालाय तीन, टू टू गो. दोन पैकी एक चेंडू बाहेर मारावा लागेल फलंदाज सुरेश यांना.
आणि साईडला
चांगला स्क्वेअर ड्राईव्ह, एक धाव मात्र प्राप्त होते, एक सिंगल. अनिल झोरे यांना मोठा फटका खेळावा लागेल. सर बारामध्ये अजून सहा आल्या तर अठरामध्ये धावा तुम्ही लढू शकता, एवढ्या पुरेशा आहेत. आणि जर हा चेंडू चांगला आला ना तर तेरा धावांचं लक्ष असेल आणि खुश असेल टीम मसनाई माता इलेव्हन साईकडे त्यांचे संपूर्ण समर्थक.
फायटिंग स्कोर झाले बारा.
लो स्कोरिंग मॅच आहे ही, मजा येईल मॅचला, कारण दुसऱ्या बाजूला शिवतेज लेंडोरी देखील लढेल, फाईट करावी लागेल. चला टॉससाठी या शिवगर्जन इलेव्हन मिरासवाडी, अचानक इलेव्हन बनपुरी कॅप्टन.
दोन आमच्या डाव्या साईडला.
शेवटच्या चेंडूवर बिगिट केलाय, जेलची संधी, तात्या चेंडूच्या पर्यंत पोहोचलेच नाहीत आणि पाय एन्जॉय करतायत, अगदी पडले एकदम रिलॅक्स झोपले. योगा चालू आहे मैदानामध्ये. सागर कांबळे यांचा दोन धावा प्राप्त होतील शेवटच्या चेंडूवर आणि या पंधरा धावांचं लक्ष असेल. पहा दुखापत झाली आहे का, कदाचित पाय थोडा घसरला, त्यानंतर मात्र क्रॅम्प येऊ शकतो, कारण कधी कधी तुमची बॉडी वॉर्मअप नसते.
काय बोलले?
घेऊन जा जरा आपला स्प्रे घेऊन जा भावा. आणि कदाचित पाय थोडासा लचकला. चला टॉससाठी शिवगर्जन इलेव्हन मिरासवाडी, अचानक इलेव्हन बनपुरी. या मॅचमध्ये विजयासाठी लक्ष आहे मसनाई माता इलेव्हन सायकडे पंधरा धावांचा.
अरे भाई, अरे हा घे टॉसला काय येणार आहे की नाही? या या, अहो या, एक इनिंग करा या.
नाही मी नाही
आणि तो इंग्लिशमध्ये करतो.
हा करा ना, करा. अरे क- ए भाऊ ये.
नाही होत त्यांचं ऐकू नका, मी कॉमेंट्री करत नाही.
आमच्या लक्ष्मणजी शिंदे तात्या आपल्या शुभास्ते आपण टॉस घेत आहोत. आज तात्या खूप आहेत इकडे, तात्यांची स्पर्धा आहे कदाचित.
लक्षात घ्या, टीम मसनाई माता इलेव्हन साईकडे तुम्हाला जाताना देखील लाईनअपमध्ये जायचं आहे, येताना देखील लाईनअपमध्ये जायचं आहे आणि शिस्त खूप महत्त्वाची आहे, लक्षात घ्या, कारण पेनल्टी आहे प्रत्येक सामन्याला प्रत्येक स्पर्धेला दिली जाते. या तात्यांच्या शुभ हस्ते आपण टॉस करूया. सागर सूर्यवंशी एका बाजूला, सनी कंग. तात्यांच्या शुभ हस्ते आपण टॉस करत आहोत. हेड अँड टेल तुम्हाला कॉल करायचा आहे. येस, छापा कॉल केलाय सनी कंक यांनी आणि छापा झालाय head. Thank you so much Tatya, अभिनंदन सनी कंक. टॉस जिंकला अचानक बनपुरी, निर्णय काय?
फलंदाजी करणार.
आज सुट्टीचा दिवस आहे, स्क्वॉड आहे
अजून तरी आलेला नाही, येतोय, रस्त्यात आहे, येतील सगळेच मॅच चालू होईपर्यंत.
म्हणून बॅटिंगचा निर्णय घेतलाय. हुशार झालाय सनी. आणि ज्या प्रकारचं आयोजन आपण पाहतोय कुसरुंड गावचं, मळाईदेवीच्या नावाने ही स्पर्धा आहे, कशी वाटली स्पर्धा आणि या ट्रॉफीज चांगल्या आहेत?
पहिली गोष्ट, मळाईदेवी कुसरुंड ही टीमच एक नंबर आहे तालुक्यात. त्यांची म्हणजे मुलं अशी आहेत की तालुक्याचं कोणाचंही असू आयोजन असू द्या, शिवा बॉसला सगळी मुलं ती सपोर्ट करतात. त्याच्यामुळे त्यांच्या आयोजनाला सगळीच मुलं सपोर्ट करतात हे मलाही माहिती आहे. आणि आयोजन बघायला गेलं तर प्रत्येक वर्षी त्यांचं आयोजन हे एकदम उत्तमच असतं. त्यामुळे ही टुर्नामेंट खेळायला आम्हाला पण आतुरता असते.
एक नंबर गोष्ट बोलला सनी कंक, कारण ज्या प्रकारे त्यांनी उल्लेख केला की मळाईदेवी स्पोर्ट्स कुसरुंड हा असा एक संघ तालुक्यातील आयोजन कोणाचाही असू द्या, शिवाजी बॉस यांच्या पाठीशी सर्व मुलं उभी असतात. Thank you so much Sagar. Bowling करायची आहे, काय माइंडसेट असेल?
आम्ही आता यांना कमीत कमी धावाबंद रोखण्याचा प्रयत्न करू.
सनी म्हणजे तुला काहीतरी हा बोलत राहणार, तो कधी शांत नाही बसणार. Thank you so much. मी तात्यांकडे येईन. तात्या, आज सह्याद्री गुळाचा एक क्रिकेटप्रेमी, स्वतः तुम्ही व्यावसायिक आहात आणि आपल्याच गावचं आयोजन, काय सांगाल स्पर्धेविषयी? जी मुलांनी मेहनत घेतली, ग्रामस्थांचा चांगला सपोर्ट आणि सर्व पुरस्कर्त्यांचा हातभार.
मी सांगेल की पहिलं आमचं आयोजन चांगलंच असतं. गेल्या वर्षी पहिलं आयोजन चांगलं झालं होतं आणि पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा अजून आयोजन चांगलं होईल.
Thank you so much Tatya. Tatya अगदी बोलतात की आयोजन याच्यापेक्षा भारी करू, माणूस देखील भारी आहे. टॉस जिंकला अचानक बनपुरी, त्यांनी घेतला बॅटिंगचा निर्णय. धन्यवाद. Place the call. सामन्याला होते सुरुवात, पंधरा धावांचं लक्ष.
सुशांत यादव पहिला चेंडू हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न, चांगला चेंडू हाताळला जातोय. पहिल्या षटकामध्ये विजय झोरे. आज या स्पर्धेचा अंतिम दिवस, प्रत्येकजण चर्चा करेल या चषकाची, मळाईदेवी चषकाची, कारण ज्या प्रकारच्या ट्रॉफीज सगळ्यात भारी ट्रॉफीज असतील ना तर बेस्ट बॉलर, बेस्ट बॅटर आणि बेस्ट फिल्डरच्या, म्हणजे एक लक्ष वेधून घेईल ज्यावेळेला तुमच्या शोकेशमध्ये ट्रॉफी असेल ती. हलक्या हाताने फक्त सन्मान दिला, बॅकवर्ड पॉईंटला क्षेत्ररक्षक आहे, एक धाव प्राप्त होते. आणि इथे पहा गोलंदाजीच्या शैलीवर घेतला जातोय आक्षेप, म्हणजे एक धाव धावून एक नो आणि पाच धावा पेनल्टीच्या. या गोलंदाजाला आता मात्र गोलंदाजी करता येणार नाही या स्पर्धेमध्ये. येस, आणि पाटण तालुका क्रिकेटमध्ये शिस्त आणि डिसिप्लिन किती महत्त्वाचे आहे, कारण तुमची शैलीवर घेतला जातोय आक्षेप. गोलंदाज आता गोलंदाजी करू शकणार नाहीये. आणि सात धावा, फक्त पंधरा धावांचं लक्ष आहे, आता सात झाल्या. चला टीम अचानक इलेव्हन बनपुरी,
नो आणि पाच पेन.
एक धाव धावून पूर्ण केली, एक धाव नोची आणि पाच धावा पेनल्टीच्या. सामना आता कदाचित टीम मसनाई माता इलेव्हन साईकडेला सोपा जाऊ शकतो. फ्री हिटचा चेंडू, बदली गोलंदाज,
पेनल्टी किती आहे सर?
चांगला चेंडू, चांगला यॉर्कर फ्री हिटच्या चेंडूवर तात्यांना उभं ठेवलंय. पाटण तालुका क्रिकेटचे नियम आहेत काही आणि ते नियम सगळ्यांसाठी समान, परंतु फ्री हिटचा चेंडू चांगला हाताळला सुरेश झोरे यांनी.
दोन बॉल.
खोदून काढण्याचा प्रयत्न, मिळवण्याला चुकी होते, एक धाव प्राप्त होईल तात्यांना. दुहेरीचा प्रयत्न इथे चालू आहे, नाही होणार दुसरी धाव प्राप्त. एक सिंगल धाव प्राप्त होते. हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न तात्यांचा, कारण या मॅचमध्ये फक्त तुम्हाला धावा करायच्यात विजयासाठी पंधरा. धाव फलकावर धावा आठ. चौथा चेंडू, समोर सुशांत यादव, स्लॉग स्वीपचा फटका, चेंडू हवेमध्ये, कॅच दुसऱ्या प्रयत्नामध्ये पकडली आहे. एका क्षणाला वाटलं की चेंडू हातातून निसटला जाऊ शकतो, परंतु दुसऱ्या प्रयत्नामध्ये कॅच पकडला जातोय. आठ धावा धाव फलकावर, आता विजयासाठी फक्त धावांची गरज आहे सात. हा सामना देखील लवकर जर फिनिश केला तर आयोजकांचा वेळ वाचवला जाईल. जसं सनी कंक यांनी उल्लेख केला की मळाईदेवी स्पोर्ट्स कुसरुंड हा असा संघ आहे तालुक्यामध्ये, तुम्हाला कधी मदत लागेल मैदान साफ करायला देखील तुम्ही त्या संघातील खेळाडूंना एकाला फोन करा, तो येताना एकटा नाही येणार, आपल्या टीममधल्या दोघा तिघांना घेऊन येईल. आणि ही खासियत आहे त्यांची. आणि
बचत कमवलंय.
आणि हे नाव त्यांनी त्यांच्या प्रामाणिकपणावर कमवलं आहे. मैदानामध्ये त्या संघाच्या विरोधात तुम्ही किती डिसिजन द्या, तो संघ कधी पंचांशी आर्ग्युमेंट नाही करत, समोरच्या संघाला बोलेल it's okay. ह्या गोष्टी क्रिकेटमध्ये महत्त्वाच्या आहेत. नवीन बॅटर
अभि चव्हाण.
अभित चव्हाण दाखल झालेत मैदानामध्ये.
काम ऐसा करो लोग आपको सी सी टी वी पे ना देखे, टीवी पे देखे.
आणि कुणाल म्हात्रेंचे सध्या आता डायलॉग कदाचित आपल्याला पाहायला मिळतील इंस्टाग्रामवर.
कुठे अंकल?
अरे भावा, कसं आहेस तू? बसा, खुर्ची घे, खुर्ची घे, खुर्ची घे.
घ्या ना पप्पी, घ्या ना एक त्याच्या.
इथे बस.
स्लॉग स्वीपचा फटका,
वतडा शेला.
युवराज सिंग सरांची आठवण करून देणारा अफलातून स्ट्रोक. चेंडू डीप स्क्वेअर लेग सीमा पार. अभि चव्हाणांची पॉवर पहिल्या चेंडूवर पाहायला मिळते. स्कोर लेवल, काय फटका सजवलाय, नेत्रदीपक फटका, डोळ्यांचा पाळणा फेडणारा फटका. हा पहा रिप्ले तुमच्या समोर. एखादा बॅटर, एखादा फलंदाज पहिला चेंडू स्लॉग स्वीप करतो, त्याचा कॉन्फिडन्स किती असेल सर? तुम्ही
डगआउटमधून
त्यावरून कल्पना करू शकता की हा खेळाडू डगआउट नाही, सकाळी झोपल्या उठल्यापासून सेट होऊन आलाय. एवढा मोठा चांगला फटका, एक धावेची गरज आहे.
सुनील
One runs to win team Masnai Mata eleven Saikade. Saikade पहिली सामना जिंकू शकते.
लवकर खूप वेळ वाचवला आज आमच्या रसिकांनी, खेळाडूंनी आम्हाला साथ दिला.
गोलंदाज सुनील झोरे,
पहिल्या चेंडूवर
आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न, अपील केले आणि तात्यांना जावं लागेल आता परत. तात्यांना सामना संपवण्याची संधी होती, पण तो तात्या बोलले असेल की अजून एकाला संधी देऊया आपण, कारण पहिली सामना स्पर्धा खेळते. आणि या चांगला खेळ ज्या प्रकारे केला आहे टीम मसनाई माता इलेव्हन नाईक साईकडे, मी कौतुक करेन गोलंदाजांचं सर, ज्या प्रकारे त्यांनी गोलंदाजी केली. मग वैभव असतील, सुशांत असतील, सुजित यादव आणि अभित चव्हाण, चांगला गोलंदाजीचा मारा त्यांनी केला. एका धावेची गरज आहे. ज्यांच्या माध्यमातून चहा नाश्ता सौजन्य दीपकजी पवार साहेब, आपलं देखील स्वागत आहे. Welcome, सुस्वागतम. एका धावेची गरज, स्वतःच्या फॉलोथ्रूमध्ये चांगला प्रयत्न केला आणि जणू काही हा एका धावेसाठी संघर्ष करावा लागतो. हा क्रिकेटचा खेळ आहे, तुम्हाला एक धाव देखील सहजासहजी प्राप्त होत नाहीये, त्या धाव देखील करावी लागते, हा संघर्ष करावा लागतो. बॅट आणि बॉलचा खेळ आहे.
मॅच केला.
एका धावेची गरज, चेंडू हवेमध्ये, विकेटचं पतन होऊ शकतं आणि एक धाव देखील इथे पूर्ण करताना आता नाकी नऊ येऊ शकतात. आणि जर हा सामना इथून फिरला ना तर क्रिकेटच्या खेळामधला सगळ्यात मोठा चमत्कार ठरू शकतो. नितीन गायकवाड आणि एक क्रिकेट आहे, समोरचा संघ जोपर्यंत एक धाव बनवत नाही तोपर्यंत तो सामना संपत नसतो. आणि या गोष्टी क्रिकेटमध्ये खूप महत्त्वाच्या असतात. चला प्लीज स्पीडअप करा थोडंसं मित्रांनो, कारण तुम्ही टाइमपास नका करू, विनंती आहे, कारण अजून संपूर्ण स्पर्धा खेळवायची आहे, वेळेचं खूप बंधन असतं आपल्याकडे.
गायकवाड. हा.
तो रोड मानल्या.
टीम टीमसाठी कधी गाडी लागली तर उपलब्ध करणार सुनील शिंदे.
एका धावेची गरज आहे विजयासाठी आणि ती एक धाव प्राप्त होईल फलंदाज नितीन गायकवाड यांच्या बॅटमधून. अभिनंदन टीम मसनाई माता इलेव्हन साईकडे.